आमचा पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ काशीनाथ फापाळे 10 वर्षे सेवेमध्ये होता पोलिसांच्या आणि गणेशोत्सवाच्या दरम्यान ड्युटीवर असताना तो बेपत्ता झाला.
तर त्याचा घातपात पण होऊ शकतो. नाही नाही की एक बाजू तुम्ही ऐकली, असं कसं बोलू शकता तुम्ही? तुम्ही असं कसं काय बोलू शकता तुम्ही?
साधारण या गोष्टीला 15 दिवस उलटून गेले. 15 दिवसामध्ये जे काही अपडेट होत्या त्या सगळ्या आम्ही दिलेल्या आहेत. पोलिसांनी कुठल्याही प्रकारचं स्वतःहून कुठली चौकशी केली नाही. आम्ही नातेवाईकांनी जी चौकशी केली ती त्यांनी फक्त आम्हाला सांगितली. आता त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आम्ही जातीने यामध्ये लक्ष घालून ही केस आम्ही क्राईम ब्रँचला वर्ग करतो.
तर मनाचा मुलगा असता तर तुम्ही 3 दिवसात शोधला असता, 15 दिवस लागले तुम्हाला. तुम्ही आज हे सांगताय.
हो, सीपी साहेबांनी सांगितले की ही केस आम्ही क्राईमला वर्ग करतोय आणि त्यामध्ये जास्तीत जास्त लवकरात लवकर आम्ही शोध लावण्याचा प्रयत्न करतोय. तर आम्ही त्यांना खऱ्या अर्थाने 4 दिवसाची डेडलाईन दिलेली. त्या 4 दिवसात आम्हाला सोमनाथ आमचा पाहिजे म्हणजे पाहिजे. तो या कुटुंबाला एकुलता एक मुलगा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्याचा शोध पोलीस असून पोलीसच शोध लावत नाही.
तर त्याचा घातपात पण होऊ शकतो.
म्हणजे ही गोष्ट थोडी मनाला खटकते का जे रक्षक आहेत, जे जनतेचे रक्षक आहेत, त्यांचंच रक्षण कोण करणार, अशी अवस्था सध्या महाराष्ट्रामध्ये होऊ राहिली.
नाही नाही की एक बाजू तुम्ही ऐकली, असं कसं बोलू शकता तुम्ही? तुम्ही असं कसं काय बोलू शकता तुम्ही?
आणि म्हणून आम्ही साधारण 300 ते 400 किलोमीटर वरून या ठिकाणी आलो. आज तशा अर्थानं आमचं समाधान झालेलं, कारण आम्ही यांना 15 दिवस वेळ दिला. 15 दिवसातही नाही, मग सीपी साहेबांच्या शब्दाला आम्ही मान म्हणून 4 दिवसाचा त्यांना वेळ दिलेला आहे. 4 दिवसात त्यांनी आम्हाला सोमनाथ द्यावा, अन्यथा.
मनाचा मुलगा असता तर तुम्ही 3 दिवसात शोधला असता, 15 दिवस.